कोणाकोणाला आवडतं असं पिकलेलं सीताफळ खायला? ते पाखराने खाल्लंय. हे बघा, लईच गोड आहे सीताफळ. कुणाकुणाला आवडतं असं झाडाचं तोडलेलं सीताफळ खायला? या आमच्या शेतात एकदम.
चला आता जाऊया आपण लिंब तोडायला. आपल्या वावरात एक झाड आहे लिंबाचं आणि त्याचे लिंब पिकलेत. आता पावसाचं पाणी मिळाल्यामुळं त्याचे चांगले मोठे मोठे लिंब झाल्यात. तर आता मी काही लिंब घेते तोडून घरी. तर काय झालं आहे, पाठीमागं झाड कट केलं, त्याच्या फांद्या खालच्या खालच्या काढल्या, त्या जाग्यावरच पडून दिल्या. त्याला लय काटे आहेत, आता आतमध्ये तिथं जाताच येत नाही. त्या सगळ्या काट्या गोळा करायला पाहिजेत, तेव्हा आतमध्ये जाता येईल. आता आहे ना वरचे वरचे पिकलेले लिंब काठीने पाडून ते घ्यायला सांगते. आणि आता ते खाली खाली आहेत, हाताला येतात ते घेतल्यात, कारण लिंबाच्या झाडाला लईच काटा असतात, ते लय वरबडतात, त्यामुळे त्याला आहे ना काठीनेच आकडी करून काढावं लागते आणि मग हे करावं लागन, खाली पडल्यावर मग गोळा करता येते. तर आता आमच्या अण्णांनी केली काठीची आकडी आणि त्यानेच वडे त्यात लिंब खाली, मग पडले की आता ती गोळा करून घेते मी खाली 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 लई काटे आहेत, आता ते गोळा केलंच पाहिजे. तर मग आता किती सापडतात आपल्याला, लई पण नाही लागत. येऊन जाऊन अक्षयच लिंबू खातो आणि समजा मी कधीतरी गरम पाण्यात टाकून पिते. तसं आमच्या अण्णांना तर फार नाही आवडत लिंबू. तसं लिंबू खाल्लेलं खरंच चांगलं असतं, पण एखादं तरी झाड आपलं घरचं असावं स्वतःचं, कधी पण हक्काने त्याचे चार लिंब काढता येतात. तसं आमचं पण आहे आणि आम्हाला आमच्या घरच्यापुरते बरंच होत्यात, मस्त होत्यात, पण लोकांनी नेले नाही पाहिजे. आणि उन्हाळ्या दिवसाला तर त्याला लई राहतच नाही, कोणी पण नेतं कवळे काचे तोडून. आमच्या वाट्याला येत्यात, कधी येत नाही. आता ते पावसाळा असल्यामुळं राहिल्यात आणि चांगले मोठे मोठे झाल्यात आणि पिकल्यात पण काही. तर आता गावले असत्या किलोभर तरी झाले असत्या. मग आता तेवढी घेऊन जाते 15 3 वार महिनाभर म्हणलं तरी जात्यान, कारण अक्षयच खात असतो कधीतरी संध्याकाळचा, नाही तर नाहीच, असेच पडत्यात. तर आता लई भारी लिंब आहेत, मी घेते गोळा करून.
अरे मोत्या, तुम्हाला काही सोडा ना आज. चल यायचं आमच्या घरी, चला. अरे मुंग्या आहेत, मुंग्या तिथं, इकडं हो, इकडं हो, चल चल लिंब गोळा करतो का, चल.
बापरे, लय काटे त्याला, डोक्याला लागलं ना. हो, किती चावलंय, लय मच्छर आहे तिथं. या बाहेर नाही तर पार फोडून काढतील मच्छर. मग झाली एवढी, 15 दिवस खापायची नाही, कोण खाते. लिंब जातं ना 40ला पावशर. आपली एवढीशी आपल्याला खायला लागतं ना. पडली बघा, कच्ची नका पाडू, पिकले. हा एक दिसतं इथं लाल पिवळं. मी कडीपत्ता आणते तोपर्यंत. लय झाड भरलंय, खुडाय पाहिजे म्हणजे परत येईन. त्याला बिया आल्या चांगल्या, पक्व झाल्या त्याच्या बिया. कुणाला लावायच्या असल्या तर न्या म्हणावं.